बलिदान द्यायला तयार माझा आठायला तयार शब्द आहे माझा तुम्हाला मराठा विजय आणि डॉक्टर गोलालकाट सुंदर आहे सरकार आठ मोठे शिरलेर म्हणून पुढचं काय करायचं तिथे तुम्हाला काय आहे ना आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुलगे के जाम करून आणि या बाजारपटीने करून जातो मी मला त्याच्यातून आपलं आम्हाला लोकेशन दहा पासून सुरू झालं तुम्हाला मला एकमह्याची माहिती द्यायची आपण समाजाला ज्ञान मिळून देण्यासाठी झालंय विसरू नका मी तो गरबड बोलला समाज करू नका सांगताय कोणाचं काय म्हणलंयचं शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीने चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तार वाटलं केलंय काही मला ठेवून सुरू नका एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुढी ताकद लावायची आपला फायदा होता मुंबईला जायचं आणि आम्हाला लोकशा सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर त्यावे आणि आम्हाला वर्ष सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे आहेत गच काय बघा गचार सरकार आपला ऐकतलं होतं आपल्याला सहकार्य करत नव्हत म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबईचे जाम करायचं आता हे गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाणपण करणार होते आणि केले पण आता आपल्याला सरकारने सहकार्य केलंय निकाबोलवा सरकारने सहकार्य के केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण पर काल परवा सरकारचे कौतुक मुख्यमनाने केलं सहकार्य केलं बोलल्याच्या के नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः येऊन गाड्या मिळून लावायच्या मला ओपेशराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळायला पाहिजे ही जबाबदारी तुमच्यावर घेतली का जबाबदारी पुन्हा ते सांगतो कुणा जाळफेवर दगडफेक करायची नाही पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल नीट ऐका तो खोट्या बातम्या पसरील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची राऊंडर गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून देईल कोणाचाही ऐकायचं नाही जाम खरा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारन आणि पोलिसाला सहकार्य करू पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातल्या सरकारने सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठी कोरोनाच्या मुंबई मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा शांततेत राहून सरकार आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय इकडे येताना तुम्ही गायला रोडवर सोडल्या तरी कळाला इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायचे पोलीस बंद सांगते लावायचं मग ते किती लांब असू दे एकही गाडी रोडवर आता कामान स्वतः तुम्ही शेट शोक म्हणून काम करायचं तुम्ही जे निर्णय जाम केले ना मराठी दोन घंट्यात पुन्हा मुख्यमंत्री झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये नाही म्हणून मला एकही बातमी पाहायला आलेली पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज झाला पाहिजे या ठिकाणी जागी लावली या या ठिकाणी ट्रॉफिक जाम झाली आपण आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठी माझ्या घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचही सहकार्य आपल्याला परवानगीच देईल मान्य न्यायादेवता देईल सरकारच्या हातात परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज ठेवाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा आणखी अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील मुदत आपण पवार मीटरला मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मराठा सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मार्गाच्या अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच आणि विजयाचा टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा अलीकडून बी एक जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट लागू करून त्याची अंमलबाजावणी करा सातारा संस्थांचा गॅजेटली सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याची अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शब्द होतो आताही मला सरकारनं गोळ्या जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हाताला तयार नाही शब्द आहे माझ्याकडे समझा मैदना मी या समाजासाठी मैदानात येऊन मी मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम पार पाडायची माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इथले आंदोलक मराठीने वागायचा मोठ आपल्याला आपल्या आपल्या जातीला करायचं मोठं आपल्या लेकरावाळ आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट मला तिकडेच गाडी लिहायची सरकारने सहकार्य नाही केलं हो। मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडेच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग आपणही सहकार्य करायचे दारू कोणी प्यायची नाही दारू पिऊन गाड्या कुणकडं कुण घालू नका मया कानावर वाईट गोष्ट आलेली पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उचलायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोलाल टाकल्याशिवाय इथून हवायचे सुंदर आहे पण मराठ्यांचे मान खाली होईल असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पौराने उतरायचं नाही माय बापू सगळं कुटुंब स्वर्ण तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात येत मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमचा खाली पडू देत नाही माझ्या कुटुंब त्याची उभी उभी राखरागूळ झाली तरी चालेल पण या समाजाचं मला द्यायचं हो नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाईगड गोदळ करायचं नाही जे ग्राउंड दिलाय त्याच ग्राउंड वर राज्यान जोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होत मी जर आजार नादवला नसतो तर आता मी आवाज सर्वात त्रास झाला पाहिजेची काळजी आहे हे माहेर चालू काळजी झालं माझ्या समाजाला किंमत त्या पुरायला सांगतो समाजाने खूप विश्वासानं आपल्याला पाचशे किलोमेटून पाठवलंय समाज मिनटा मिनिटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा लढायला गेलेले पोरा आमच्या लेखाला विजय घेऊन येतील म्हणून त्यांच्या डेट्यात फक्त विजय ठेवा गोदळ गडबड नाही गाड्या हळ वायच्या नाही मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का पुढे आपले गंधरी सांग आधी आहेत ना आधिकृत त्रास पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही तानायची गरज नाही पोलीस बांधव सुद्धा गाड्या संरक्षण करतील मंबई करायला त्रास हावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला जरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर नाही आले তুমি তুমি পার্কিং কথা জ্বর কে পাঁচ পাঁচ কিলোমিটার দা বীস কিলোমিটার তো তিনোমিটার বসা দোকান পেছা লাম ধরতো যা দিতে বড় বাসে তো আসে হ্যাঁ আসে যায় সকাল আসে জিগে যে फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं मला प्रेम सुद्धा चालत नाही पण ही शब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला आज मोठं समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलंय मुंबई जाम करून आणि या बाजारपटेने करून दाखवली मराठीच्या फोन आहे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने जाण्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब कुठे पोलिस म्हणलं पाहिजे तर बाजू घेऊत होतो तर तो उभा करून गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचं सरकार आठ मोठे मग पुढचा पुढे थपू काय करायचं तिथं टेन्शन तुम्ही लोकांनी आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं जसला वाटा लावा येणार होतो त्यांनी वापस जा काय आणखीन शुभेशी आम्ही होत असं कळायला फोटो तिकडेच घेत कोट्या आणखी त्या पाच लाख लाख लोक तिकडेच राहिले ज्यांना वापस जायचं ते वापस जा स्वरा लागले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय मी सांगा पुढे जायचं नाही समाजात वाटलं गाड्या ग्राउंड वर लावून जायचं खुशर पसरायचं तिथे आता मी ओफिशरला बसतो सरकारला विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आता पण सहकार्य केलं तस आमच्या मरा उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार रस्ता मंगळापासून आणखी करीडो मराठी दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती इथं करीड लोक घेऊन आलो म्हणजे माझ्यात बोलत नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखी मग तुमच्या हातात संधी गेलेली नाही विवाहबंधन बंधन विश्वास पिढ्यान पिढ्याचा विवाह बंधन आचा या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन पैठणी सिल्क साडी इरकली बनारसी शालू कंची सिल्क ब्राइडल घागरा ड्रेस मटेरियल शूटिंग व शर्टिंग आर एस मोगले एकोणीसशे पासून साठी सोलापूर